नमस्कार, आम्ही आशिर्वाद मित्रमंडळ गोविंदा पथक आज दहीकाल्याचा उत्सव आज मी उत्सवात साजरा करणार आहे. 8 थरांच्या आम्ही 2 महिने मागे प्रॅक्टिस करतोय आणि ती आमची यशस्वी झालेली आहे. आम्ही ग्राउंडवर 8 थर चढून उतरवले आणि आज आम्ही 8 थर गाजवून कल्याण डोंबिवलीमध्ये नाव करणार आहे आशीर्वाद मित्र मंडळाचं. बोला बजरंग बली की जय.
लय पाठी आहेत रे.
तिथे जाऊन उभं राहायला पाहिजे. गेल्या वर्षी कशी घेतलेली रिक्षातून.
सार्थक गेला पुढे.
म्हणून मी बाजूला बसत नाही तुझ्या.
ए बघ.
अरे माझा का बघ ना, मी बोचाला
तुषार.
8 थर, 8 थर, अरे 8 थर, 8 थर. आता उद्या पुढच्या वर्षी 9 थर, 9 थर, मग 10 थर, 10 थर.
ए दादा, दादा, ए विनू,
इकडे बघून कर.
ए विनू, ए विनू, ए विनू नाच, ए विनू.
अरे इकडे इकडे बघ.
अंकल, हाथ मत डालो. पानी का बॉटल ले लो, पानी का बॉटल, पानी का बॉटल.
परिश्रम या सगळ्या उत्सव महोत्सवासाठी असतात. भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणारं हा महोत्सव आणि उत्सव आजच्या या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि आजच्या
जो गोविंद वर चढतो त्याची सेफ्टी राखणं आपलं प्रत्येक या
आणि पहिलाच मान आशीर्वाद गोविंदा पथकाला मिळणार आहे. आणि सर्वांच्या माहितीसाठी मी नक्कीच सांगेल की कल्याण डोंबिवलीमधला एकमेव गोविंदा पथक ज्याने प्रो गोविंदा स्पर्धेमध्ये देखील भाग घेतला होता आणि तोच गोविंदा पथक माऊली ग्रुप आयोजित दहीहंडी उत्सवात 2024 मध्ये प्रथमतः सज्ज होत आहे. थरांचा मनोरा असल्यास एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आशीर्वाद गोविंदा पथकासाठी.
आजच्या या पहिल्या वर्षाच्या आयोजित असलेल्या पहिल्या या ठिकाणी मंडळाचं या ठिकाणी सलामी कशी देत आहेत पाहता येईल आपल्याला, औत्सुक्याचं आहे. तब्बल गेली काही महिन्यांपासून ही अथक परिश्रम हे सगळं गोविंद मंडळ घेत असतंय आणि त्याचं या ठिकाणी दर्शन आपल्याला या ठिकाणी होतं आहे. आजच्या या महोत्सवी उत्सवाला सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
मनोरे रचतोय, कुणी अनाउन्समेंट करू नका, त्यांना त्यांच्या मेंटॅलिटीने थर रचू द्या. आशीर्वाद मित्रमंडळ डोंबिवली यांच्याकडून सुंदर असा मनोरा रचण्याचा प्रयत्न होतोय. पहिला थर यशस्वीरित्या रचून झालेला आहे, दुसऱ्या थराचा प्रयत्न होतोय, दुसरा थर सुद्धा यशस्वीरित्या रचून झालेला आहे. तिसऱ्या थराची लगबग, तिसरा थर सुद्धा यशस्वीरित्या उभा राहतोय. सुंदर असं कॉम्बिनेशन,
हॅलो, थेट प्रक्षेपण या ठिकाणी सुरू आहे आणि स्टेजच्या उजव्या बाजूला जिथे मेन ऑपरेटिंग सुरू आहे तिथे कॅमेरामन अडचण होते आहे, कॅमेरा हलतोय अक्षरशः. विनंती आहे आपण कृपया तिथे बसण्याच्या ऐवजी आपण उभा राहून छान आनंद घ्या.
सुंदर असा मनोरा रचण्याचा प्रयत्न. 2 3 4 5 6. सुंदर असा मनोरा रचून पूर्ण झालेला आहे. 8 थराचा मनोरा यशस्वी झालेला आहे. आशीर्वाद मित्रमंडळ डोंबिवली.
पहिल्या वर्षाच्या सलामीला सलामी देणाऱ्या या
पुढच्या कलाकारांना आपण चान्स देऊया, जशी वेळ दिला ठीक आहे हो.
Thank you, thank you, thank you DJ.
चला, आशीर्वाद मित्र मंडळाने आपलं सन्मान चिन्ह घ्यायचे.
एकदा पुन्हा एकदा.
त्या बाळगोपाळाचा या ठिकाणी गुणगौरव होतो आहे.
मित्रमंडळ डोंबिवली पश्चिम, एक बार जोरदार तालिया हो जाए ना दोस्त. नाही, मला टाळ्या ऐकायच्या आहेत पण.
जरा जोरदार टाळ्या.
सगळ्यांनी सहकार्य करा. इतर मंडळाच्या गोविंदांना विनंती, प्लीज सपोर्टसाठी हात वर करून उभे राहा आणि फक्त सलामी द्या मित्रांनो. आशीर्वाद सलामीवीर फक्त सलामी देईल, हंडी फोडणार नाहीये. थोडस पाठी या दादा, कॅमेरामॅन सोडून बाकीचे सगळे जण मागे या, मान्यवरांना दिसत नाहीये. स्टेजवर थोडी गर्दी बाजूला घ्या. नाहीये, थोडी आपण दहीहंडी बघूया. ये ना ताई, काय असते काय? 1 2 3 4, पाचवा थर सुद्धा उभा आहे. खूप सुंदर. आपण पाहतोय मानाची सलामी आज आशिर्वाद मित्रमंडळ डोंबिवली पश्चिम इथून मिळते. सलामी वीर वर गेलेला आहे. सेफ्टी बेल्ट, हेल्मेट.
हा हा जिम वाला आहे ना तो काय?
1 2 3 4 5 6 7.
खाली आहे थारात आहे. आवाज आवाज.
Thank you, thank you, thank you, thank you.
Okay, चला आमची पुन्हा एकदा टीम सज्ज आहे. मयूरदादा फुलवरे, मयूर भेट, सर्व आमचे कलाकार इकडे तयार आहेत. तुमचं सगळ्यांचं आज मनोरंजन होणार आहे, तर सर्वांना विनंती आहे की नाचायचं आहे, धमाल करायची आहे, कारण हा कार्यक्रम तुम्हा सगळ्यांसाठी असणार आहे.
अंकुश नाचोगे ना?
नक्की नक्की हे मनोरंजन फक्त सतीशजी लावून होऊ द्या, त्याच्यानंतर आपण मस्तपैकी मजा करू, डान्स देखील करणार आहोत.
हा हा मनोरा लावून होऊ दे.
आणि जेव्हा सॉन्ग आपला सुरू होणार आहे किंवा चालू असेल तेव्हा प्लीज मनोरंजन लावू नका. सगळ्यांना विनंती, आपण जरा सपोर्ट करा प्लीज, हात वरती करून जरा पुढे चला,
अंकुश वाले, एमडी वाले, आदर्श वाले प्लीज सपोर्टसाठी पुढे यायचंय.
चला जरा पुढे चला प्लीज.
महाराष्ट्र पोलीस बॉय कहाँ पे? हाथ ऊपर उठाओ. क्या बात है. 1 2 3 4, पाचवा थर उभा आहे, सहावा थर वर निघालाय आणि अर्थात 7 थरांची सलामी, 8 थरांची सलामी.
सुंदर असा प्रयत्न.
1 2 3 4 5 6 7 आणि आठवा थर सलामी. गाणं सुरू करा. सावकाश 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 सावकाश. सब लोग, सब लोग. क्या बात है. आशीर्वाद मित्रमंडळाकरता जोरदार टाळी होऊन जाऊ. सर, महेशदादा, निलेश दादा, मनीष दादा, रमाकांत दादा, गेल्या वर्षी मास्तर कुठे आहेत आपले? Dhawale sir, Dhawale sir please पुढे या. गेल्या वर्षी ह्या मंडळाने याच मैदानामध्ये 8 थर लावण्याचा प्रयत्न केला होता. खूप जण गोविंदा इंज्युअर्ड झाले, पण त्यांनी आपली जिद्द सोडली नाही आणि ह्या वर्षी त्यांनी करून दाखवलं. माझा मित्र शुभम असेल, आज संध्याकाळी भेटायचं नाही, नाही तर 5,000 दिलेत मल्ले शेट्टीने. शुभम दादा असू दे, तो इंज्युअर्ड होता. अजून मला वाटतं आमचे सर नाव सांग, संजय सर हे स्वतः इंज्युअर्ड होते. पण मला लव यू दोस्तो, तुम ऐसे हो ना, जोपर्यंत छत्रपतींचा, आई जिजाऊंचा, आई एकविरेचा आणि सिद्धिविनायक गणपतीचा आणि बजरंगबलीचा आशीर्वाद आहे, साला कितने भी संकट आए हम लोग हटेंगे नहीं. एक आवाज देणार पुन्हा एकदा बिरुदावली, पण महाराजांना आधार त्यांनी सगळ्यांनी दोन्ही हात वर करायचे आणि थरथरते ठेवायचे. एक ताई कुठे आहे ती छोटी? अरे तू हा का ही आहे ताई, तू पण हात वर कर. आणि आज हात वर करून छत्रपतींना आश्वासन देऊया की माझ्या प्रांगणात खेळणारी ही कळी, तिला कोणाची हिंमत हात लावायची, फक्त आम्हाला सांगा महाराज, आम्ही आहोत तुमचे मावळे. मान्य? महाराष्ट्रात अत्याचार होऊन देणार नाही आपल्या आई भगिनीवरती. मान्य? ज्यांना मान्य त्यांनीच हात वर करा. मंदिरातल्या लोकांना काय झालं, वेगळी आंघोळ घालायची नाही ना? चला एक आवाज द्या. सूर्यादादा, रुपेश दादा, थोडीशी साथ दिली तर बरं होईल. स्टेजवरचे आमचे कलाकार जरा पुढे या ना, गायक ताई, गायिका सगळे पुढे या. मयूर फुलोरे संगीत संयोजक पुढे या, हात वर ठेवा. एक आवाज, सगळे हात वर. श्री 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 श्रीमंत प्रौढ प्रताप पुरंदर बहुजन प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज शिवप्रभू छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. आणि फक्त ते एक मंडळ म्हणजे जय जवान मित्रमंडळ जोगेश्वरी. आणि मी खूप जवळचं माझं रिलेशन आहे मित्रत्वाचं, आमचे संदीप ढवळे सर, त्यांचे सख्खे भाऊ आशीर्वादचे मास्तर आहेत. आता मला खात्री लिमका याचा वर्ल्ड रेकॉर्ड ज्यांनी केला 9 थरांचा, त्यांचे बंधू आज आपल्याकडे. आपण भी दिखाएगा कल्याण डोंबिवली कौन भाई. जिंकवणार ना पुढच्या वर्षी? हे मला पण बोलवाल ना, थर लावायला नाही रे, हात दाखवायला. जय जवानचं गाणं लावा, जय जवान एकदा.
भगवान घोरपेकर. आम्ही पहिले वेळ पडलो, पण सेकंड ट्राय दिली आम्हाला, त्याच्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. आणि आम्ही जी सेकंड ट्राय लावली ना, ती फक्त आणि फक्त घनश्यामसाठी, या मुलासाठी लावली आम्ही.
प्रभुदा.
जीव असा लाव घमासान होऊ दे, जोश भरू अंगी जल्लोष उडू दे.
पहिले हात दाखव.
घुमतोय मजबूत.
बोल. देणार ना सगळ्यांना. आपल्यासोबत आहे, याच्या खांद्यावर 3 एक्के असतात. कल्पक, आज कसं वाटतं तुला?
म्हणजे असं कसं सवय झालेली आहे ना मला, त्याच्यामुळे मी घेऊ शकतो.
आजच्या दिवसात आपण 2 वेळा लावलं, एक पुढचे संध्याकाळपर्यंत तुम्ही किती वेळा आठ थर लावणार?
आज आम्ही 3 वेळा हात तर लावणार.
वा.
ले विमल ले, रजनीगंधा ले,
सागर सागर
ले भाई, ठंडा बिसलेरी है, ठंडा 10 वाला 20 वाला बोल. ले भाई, ठंडा है, गरम है, क्या चाहिए भाई बोल. 10 वाला 20 वाला ले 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 ले.
आता वेगळं काहीतरी आहे.
ले भाई, विमल ले, रजनीगंधा ले, तंबाखू भोंगुडी ले, शेंगदाणा चिक्की ले, साबुदाणा चिक्की ले, ले कांदा ले, बटाटा ले.
प्रणव ब्लॉग मध्ये घेतोय तुला.
लय बोललो ना मी, आम्हाला ना सर.
अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. आशीर्वाद मित्रमंडळ फक्त 5 तर लावायचे, 5. चला धन्यवाद.
कोण कोण? हे बघ, हे सगळ्यात भारी म्हणताय भाई. हे रेल्वेच्या पैशानं चालले.
ਗਿਰੀਆਂ ਨੀ ਮੈਂ ਤਾਂ ਜਾਗਾ ਰਾਤਾਂ ਨੂੰ, ਰੋਕ ਨਾ ਪਾਵਾਂ ਅੱਖੀਆਂ ਵਿੱਚੋਂ ਆਉਂਦੀਆਂ ਬਰਸਾਤਾਂ।
भाग्य आपलं, आपल्याला असा राजा भेटला. अरे म्हणूनच तर, अरे भाग्य आपलं, आपल्याला असा राजा भेटला. अरे म्हणूनच तर.
सोना चांदी हिरे मोती काहीच नाही तुझ्या भोवती, तू कशी आहे?
हे पथक सर्व किती आठ लावत आहे, क्या बात आहे. हे दादा छत्री बंद करा, दादा छत्री बंद करा. आता 8 थर बघायला मिळत आहेत. हे छत्री बंद करा रे, छत्री बंद करा, तरी सर्व सर्व छत्री बंद करा प्लीज. यायची होती स्टेजवरती, नाचायला संधी दिली असती तुम्हाला. मग 8 थर लावतायत,
छत्री पुढे धर. सोड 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 सोड.
8 थर इथे बघायला मिळत आहेत, 8 थर. Very nice.
पाठी चल, पाठी चल.
Hello hello hello.
पाऊस पण जोरात आला यार. Shit.
Hello hello.
Sorry sorry.
मला घे.
सकाळपासून दमल्या बिचारा. चलो, आजचा दिवस हंडीचा संपला. आता इथंच ब्लॉग संपवतोय. बाय.
करणार नाही एक.